वाट किती पाहू रे कान्हा. वाट पाहता पाहता माझे नेत्र थकलेले आहे. वाट किती पाहू रे कान्हा. तुझ्या विना ग. ऐका श्रोते सज्जन हो, आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्र नांदेड या संस्थेचे सूत्रधार. अरे आमची जगात काय, महाराष्ट्रात काय, आमच्या आम्ही वारकरी परिवार ही संस्था पंढरपूरमध्ये उभा केली आहे. उद्या मारतळा येथे आमचा ज्ञानेश्वरी पारायणची सांगता आहे. सर्व मंडळी आपली उपस्थिती लाभावी. एकही घरी न राहता हा सुखाचा सोहळा पाहण्यासाठी आम्ही मामा मंगल कार्यालयामध्ये हा सोहळा ठेवलेला आहे. सर्वांनी याची नोंद घ्यावी. आपण आपल्या घरीच पारायण करायचं आहे. 25 ऑगस्टला सुरुवात आहे, 29 ऑगस्टला सांगतेचा समारंभ आहे. सर्वजण उपस्थित राहा, तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
मधुसूदन पाटील कदम, सेवाभावी संस्थेचे उमरी तालुका अध्यक्ष. कसं आहे, मला अजून अध्यक्षाच्या ओळखी झाल्या नाही. हा, माणसाच्या ओळखी होता हो, पण हे अध्यक्ष होय, हे उपाध्यक्ष होय, हे सचिव होय, हे कोषाध्यक्ष होय, यांच्या ओळखी झाल्या होतात येणाऱ्या काळामध्ये. हा, टप्प्याटप्प्यानं होतात. यांच्या वतीने 101 रुपये भेट पाठवला आहे, पाठवल्या धन्यवाद. वाट किती पाहू रे करा. वाट किती पाहू रे करा. तुझ्या